नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 12वी बोर्ड किंवा 10वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड करत आहोत. व्हिडिओचा विषय आहे पर्यवेक्षकांसाठीच्या सूचना. म्हणजे जे शिक्षक आता 10वी 12वीच्या बोर्डचं सुपरव्हिजन करणार आहेत तर त्यांच्यासाठी काही नियम बोर्डाचे आहेत, ते माहिती असणं गरजेचं आहे. नव्याने काही नियम ॲड झालेले आहेत, त्या नियमांविषयीची माहिती आपल्याला असली पाहिजे. या हेतूने आपण हा व्हिडिओ बनवतोय. विद्यार्थ्यांनाही त्याच्यातून त्यांच्यासाठी शिक्षक अशा सूचना का देत असतात त्याचं रिझनही याच्यातून कळेल आणि कशा प्रकारे तुम्ही परीक्षेमध्ये काम करायचं हेही तुम्हाला समजणार आहे. म्हणजे दोघांनाही तसं पाहिलं तर हा व्हिडिओ उपयोगी आहे. तर मित्रांनो पहा, वेळ न घालवता आपण सुरू करूयात. पहिली सूचना आहे की पर्यवेक्षकांनी परीक्षा सुरू होण्यापूर्वी 45 मिनिटे परीक्षा केंद्रावरती उपस्थित राहायचं आहे. 45 मिनिट म्हणजे पेपर जेव्हा सुरू होईल त्याच्या 45 मिनिट तुम्हाला आधी हजर राहावं लागतं. त्याचं कारण आहे की जेव्हा तुम्ही परीक्षा सेंटरवरती जाताय त्यावेळेस तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये जाण्यापूर्वी काही कामं करायची असतात, ज्यामध्ये प्रथम त्या सेंटरवरती गेल्यावरती तुमची उपस्थिती पत्रकावरती जाऊन सही करायची आहे. म्हणजे त्या ठिकाणच्या परीक्षा विभागाला तुम्ही आलात, तुम्ही उपस्थित आहात याची कल्पना येते. आणि काही परिस्थितीमध्ये एखादा जर पर्यवेक्षक येऊ शकला नाही तर त्याची सोय करता येते. तर त्यांना आधी कळावं लागतं की किती सुपरवायझर या ठिकाणी उपलब्ध आहेत, म्हणून तुम्ही आल्यानंतर पहिली त्या ठिकाणी तुमच्या शाळेतले उपस्थिती पत्रक वेगळं आणि परीक्षेच्या काळात परीक्षा विभागाचं उपस्थिती पत्रक वेगळं असतं, त्याच्यावरती जाऊन तुम्हाला सही करायची आणि आपल्याला कोणता ब्लॉक आहे, कोणत्या ब्लॉकमध्ये आपल्याला सुपरविजन आहे हे त्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत असतं. तर ते पहिलं काम तुम्हाला करायचे. यानंतर ब्लॉकप्रमाणे साहित्य मिळवल्याची खात्री करून घ्यायची. ब्लॉक तुम्हाला कोणता मिळाला आहे त्या नंबरचंच साहित्य तुम्ही कलेक्ट करायचं आहे त्यांच्याकडून. ब्लॉक नंबर सपोज 5 असेल तर 5मध्ये कुठून कुठपर्यंतचे सीट नंबर आहेत ते बाहेर लावलेलं असतं, तुमच्याही तिथं समोर कुठंतरी त्याची माहिती असेल ती पाहून घ्यायची. त्याच नंबरचे तुम्हाला सीट नंबर, रिसीट आणि बाकीचे सगळे घटक मिळालेले आहेत का याची खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर 30 मिनिटे आधी परीक्षा खोलीमध्ये उपस्थित राहायचे. आपण 45 मिनिट आधी आलात तर त्या आधीच्या 15 मिनिटामध्ये तुम्हाला सही करायची आहे. आपल्याजवळ असणारं काही साहित्य असेल ते कुठंतरी व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. पाणी बॉटल सोबत नेली तरी हरकत नाही. बाकी सगळं साहित्य तुम्हाला बाजूला ठेवायचं आहे. त्याचबरोबर मोबाईल असतील तुमचे ते वापरायचे नाही, ते मोबाईल देखील साईडला ठेवून द्यायचे. तिथं सोय केली असेल त्या ठिकाणी ते मोबाईल ठेवायचे आहेत. वॉशरूमला जायचं असेल तर वॉशरूमला जाऊन तुम्ही त्या 15 मिनिटामध्ये येऊ शकताय. आणि अगदी बरोबर पेपर सुरू होण्याच्या 30 मिनिटे आधी तुम्ही तुमच्या ब्लॉकमध्ये उपस्थित असाल किंवा झाले पाहिजे. आधी अर्धा तास जो आहे तो विशिष्ट कामांसाठी आपल्याला वापरायचा आहे, म्हणून तुम्हाला 30 मिनिट आधी त्या ठिकाणी जावं लागेल. यानंतर परीक्षा खोलीत तुम्ही जाणार आहात 30 मिनिट आधी, तर त्यावेळेस विद्यार्थ्यांना काही सूचना तुम्हाला द्याव्या लागतात. तर कोणकोणत्या सूचना तुम्ही त्या हॉलमध्ये गेल्यावरती देणार आहात? पहिला आहे बैठक क्रमांकाप्रमाणेच विद्यार्थ्यांना बसायची सूचना करायची. सगळे त्या बैठक क्रमांकाप्रमाणेच बसलेले हवेत. जिथं नंबर टाकलेला आहे त्याच नंबरवरती बसायला लावायचं. काही वेळेस बेंच खराब असतील, थोडेसे हलतात, त्यामुळे विद्यार्थी म्हणतात की आम्ही दुसऱ्या बेंचवरती बसतो जिथं विद्यार्थी नाही आहे तिथं. तर असं इंटरनल एक्झामला आपण कुठेही विद्यार्थी उठून बसवतो, तर या परीक्षेला मात्र तुम्हाला तसं करता येणार नाही. जिथं नंबर टाकलेले आहेत तिथंच त्याला आणि बसावं लागेल. फार प्रॉब्लेम असेल तर परीक्षा विभागाशी संपर्क साधून तुम्ही ते चेंज करू शकाल. तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही विद्यार्थ्याला जागा सोडून दुसरीकडे बसू द्यायचं नाही. त्यानंतर प्रत्येकाकडे प्राचार्यांनी स्वाक्षरी केलेलं आणि बोर्डाने दिलेलं रिसीट असलं पाहिजे, हॉल तिकीट असलं पाहिजे. आहे की नाही ते विचारून घ्या. ज्याच्याकडं नाही त्या विद्यार्थ्यासंदर्भात परीक्षा विभागाशी संपर्क साधायचा. त्यानंतर तिसरं आहे अनावश्यक साहित्य जवळ नसल्याची खात्री करून घ्यायची. आपल्याजवळ देखील काही डिजिटल वॉच, मोबाईल किंवा इतर काही साहित्य राहिलेलं नाही याची खात्री करायची. आणि विद्यार्थ्यांनाही त्यांच्याजवळ असं काही साहित्य जे संशयास्पद असेल किंवा कॉपी केससाठी ग्राह्य धरलं जाऊ शकतं अशी कुठलीही वस्तू आपल्याजवळ ठेवायची नाही, ते देखील सूचना विद्यार्थ्यांना द्यायची. त्यानंतर विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकांचे वाटप करायचं आहे. हे सगळं सूचना देऊन झाल्यानंतर आपण उत्तरपत्रिका वाटणार आहोत. उत्तरपत्रिका विद्यार्थ्यांना देत असताना प्रत्येक विद्यार्थ्याला वर्गातच सगळ्यांना कॉमन सूचना द्यायची की ही उत्तरपत्रिका तुम्हाला मिळाली, त्याची शिलाई जी आहे ती व्यवस्थित आहे का, उत्तरपत्रिका पूर्ण चेक करून घ्यायची, त्याच्यात कुठं पानं फाटलेली आहेत का, पानं खराब झालेली आहेत का, काही प्रिंटिंगमध्येच काही पेज असे चिटकून येतात किंवा मोडपलेले असतात, असे अनेक प्रकार आहेत. तर आपण त्या ठिकाणी व्यवस्थित पाहून घ्यायचे. पानांची संख्या बरोबर आहे का, क्रमांकाने एकदा सगळे पेज मोजून घ्या, त्याच्यावर क्रमांक दिलेले असतात. एखादं पेज मिसिंग असू शकतं, तर त्यावेळेस त्या पेपरमध्ये कॉपी ग्राह्य धरली जाते, म्हणून आधीच खात्री करून घ्या. मुखपृष्ठाच्या मागील बाजूस सूचना दिलेल्या आहेत विद्यार्थ्यांसाठी. आधीच्या अर्धा तास आपण त्या ठिकाणी येऊन बसलेले आहेत हॉलमध्ये, तर तुमचं सगळं काम करून झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या सूचना आहेत त्या वाचायच्या आहेत. यानंतर आहे विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेच्या मुखपृष्ठावरती माहिती भरण्याच्या सूचना द्यायच्या आहेत. म्हणजे उत्तरपत्रिका अशा पद्धतीची असते बा 12वीसाठीची. ही उत्तरपत्रिका तुमच्याकडे आल्यानंतर पहिलं काम करायचं आहे, बैठक क्रमांक अंकात लिहायचा आहे. तशा सूचना तुम्हाला पर्यवेक्षक देणार आहेत किंवा तुम्ही पर्यवेक्षक आहात तर तुम्ही ते द्यायचे आहेत विद्यार्थ्यांना. बैठक क्रमांक सुरुवातीला अंकामध्ये लिहायचे आहे. मुलांना सगळ्या सूचना द्यायचे की ह्या सूचना ज्या होत्या या पहिल्या मुखपृष्ठाच्या नंतरच्या, त्यानंतर वाचा. पहिल्या पेजवरती जी माहिती भरायची ती काय भरायची, कशी भरायची हे मी सांगतो, ते तुम्ही ऐका आणि त्या पद्धतीने माहिती भरा, असं त्यांना सूचना द्यायची. मग बैठक क्रमांक लिहा अंकात, त्याच्याखाली बैठक क्रमांक अक्षरामध्ये दिलेला असतो, तिथं अक्षरात लिहायचा. विद्यार्थ्यांची सही आहे त्याच्याखाली, परीक्षार्थीची सही म्हटले तिथं, तिथं विद्यार्थ्याची सही घ्यायची आणि मग त्याच्याखाली तुमची सही दिलेली आहे, तिथं तुमची सही करायची. त्याच्या अगदी बाजूला डाव्या बाजूला केंद्र क्रमांक लिहायला चौकोन आहे, तिथं केंद्र क्रमांक लिहायचा. आपला केंद्र क्रमांक 3 अंकी 104 आहे, परंतु इथं 4 बॉक्स असल्याने तो लिहिताना 0 104 अशा पद्धतीने तो लिहायचा. यानंतर याच पेजवरती अजून काही माहिती खाली भरायची बाकी आहे, ती माहिती आपल्याला भरावी लागते. पण आता हे सगळं माहिती भरल्यावरती कशा पद्धतीने काम करायचं, तर त्याचे बारकोडची एक माहिती ह्या ठिकाणी आहे आणि होलोग्राफची माहिती आहे, तर हे दोन्ही आपण इथंच पाहून घेऊयात, नंतर मी त्याची सूचना तुम्हाला देईन. बारकोड जो आहे तो बारकोड तुम्हाला शिक्षक त्या ठिकाणी खालून दिलेला असेल तर तो बारकोड काढून व्यवस्थित विद्यार्थ्याच्या ह्या उत्तरपत्रिकेवरती तुम्हाला चिटकवायचा असतो. तर तो कसा चिटकवणार आहात, इथं बारकोड तुम्हाला लावायचा आहे, तो कसा लावणार आहात, ज्याच्या डाव्या बाजूला seat number, sticker number, subject, centre number अंकांमध्ये दिलेलं असतं, ती बाजू तुमच्या नेहमी डाव्या बाजूला असली पाहिजे आणि उजव्या बाजूला ज्या उभ्या रेषा मारलेल्या बारकोड असतो तो उजव्या बाजूला ठेवायचा, हे नेहमी लक्षात ठेवा. अंकाचे प्रश्न सगळे आतमध्ये. आता हे आतमध्ये का घ्यायचे आहेत तर आपल्याला याच्यावरती होलोग्राफ नंतर चिटकवायचा असतो अशा पद्धतीने, म्हणजे जे काही माहिती देणारे घटक होते ते सगळे या ठिकाणी ह्या होलोग्राफ खाली झाकले जातात, त्यामुळे त्यांची माहिती होत नाही. त्यानंतर नेक्स्ट पुढचा जो अर्धा पार्ट आहे त्यामध्ये विषय लिहायचे सुरुवातीला पहिला कॉलम विषयाचा आहे, बाकी ठिकाणी काहीच करायचं नाही, जिथं सांगितलं आहे तिथंच माहिती भरायची. त्यानंतर पेपर आहे, पण पेपर मला वाटत नाही आता की पेपर असे सेपरेट येतात, पेपर 1 पेपर 2 सगळे एकत्रच येत आहेत, म्हणून इथं डॅश करावं लागेल. त्यानंतर दिनांक आहे, दिनांक लिहायचे या ठिकाणी. आणि शेवटचा घटक आहे इथं उत्तर लेखनाची भाषा, तर ती उत्तर लेखनाची भाषा अशा पद्धतीने या ठिकाणी लिहायची. त्यानंतर शेवटी एक पार्ट आहे सप्लिमेंट अटॅचमेंटचा, पुरवणी संख्या किती घेतल्या, मेन ॲन्सर बुक एक असणारच आहे तुमचं, त्याच्या व्यतिरिक्त पुरवणी किती घेतली ती संख्या लिहून तुमचं आता टोटल किती झाले ते या ठिकाणी लिहायचं सप्लिमेंटच्या भागामध्ये. यानंतर आहे फॉर्म भरण्याचं काम. आता विद्यार्थ्यांची सगळ्यांची माहिती भरून झाली असेल तर त्यांना रेषा मारायला आणि त्या पहिल्या पेजच्या पाठीमागे ज्या सूचना दिल्या त्या वाचण्याची सूचना करायची आणि मग आपल्या हे फॉर्म भरण्याचं काम सुरू करायचं. फॉर्ममध्ये 1 2 3 असे 3 फॉर्म तुम्हाला दिले जातात, ते 3 फॉर्म भरायचे असतात. पहिला आणि दुसरा फॉर्म एकाच पेजला अटॅच आहेत, त्यामुळे तुम्हाला तो एकच पेज वाटला असेल. PTसाठी एक वेगळं पेज आहे, ते तुम्हाला नंतर मिळणार आहे. इथं आणखी एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे 1-2 फॉर्म अटॅच आहेत, ते तुम्हाला कट करायचे नाहीत किंवा फाडायचे नाहीत, ते जॉईंट आहे ते तसेच ठेवायचे. फॉर्म नंबर 3 हा तुम्हाला एक सेपरेट भरावा लागतो, त्याच्यात सर्व माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर इथं पाहूयात फॉर्म नंबर 1 जो आहे त्यामध्ये सुरुवातीला इथं केंद्राचं नाव, केंद्र क्रमांक, ब्लॉक नंबर, विषय क्रमांक, पेपरचा क्रमांक, विषयाचे नाव, दिनांक, सत्र सकाळ आहे की दुपार आहे ही माहिती भरायची आहे. ही मराठीत आहे आणि याच्यावरची सगळी माहिती तुम्हाला जे बारकोडचं पेज असतं त्याच्यावरती टॉपला एक इन्फॉर्मेशनचं, त्या ब्लॉकच्या इन्फॉर्मेशनची माहिती असलेलं पेज असतं, त्याच्यावरून सगळी माहिती तुम्ही इथं लिहिली तरी चालेल. त्यानंतर खाली बैठक क्रमांक तुम्हाला सिरियलमध्ये लिहायचे, प्रश्न विद्यार्थी प्रेझेंट असो अबसेंट असो प्रत्येकाचे सिरियलमध्ये क्रमांक लिहायचे. त्यानंतर बारकोड नंबर लिहायचा आहे.
जे विद्यार्थी प्रेझेंट आहेत त्यांचे बारकोड नंबर व्यवस्थित तुम्ही लिहिणार आहात. ज्या विद्यार्थ्याचं ॲबसेंटी असेल तर त्याचा बारकोड आपण चिटकवत नाही त्याच्या प्रश्नपत्रिकेला, त्यामुळे तो राहिलेला आपल्याला इकडं वापरावा लागेल. पण त्यासाठी बैठक क्रमांक सोडून द्यायचा नाही, बैठक क्रमांक लिहायचा, पुढं डॅश करायचा आणि विद्यार्थ्याची सही जिथं असेल तिथं ॲबसेंट अशा पद्धतीने शब्द लिहायचा. इथं नंतर आहे पेपर क्रमांक. पेपर आता आपल्याकडं नाहीत, त्यामुळं हा पार्ट तुम्हाला डॅश करावा लागेल. इमर्जन्सी किंवा बारकोड मिळाल्याचे विद्यार्थ्यांची सही, इथं तुम्हाला त्यांची सही घ्यायची आहे. आणि शेवटी पेपर जसा संपत जाईल, जसे सप्लिमेंट घेतल्या जातील तशी तुम्हाला त्याची नोंद, परीक्षामध्ये मिळालेल्या सप्लिमेंटची नोंद पुरवणी संख्येच्या डाटामध्ये आपल्याला विचारात घ्यावी लागते. तर ती शेवटी किती पुरवण्या घेतल्या त्या बैठक क्रमांकाच्या विद्यार्थ्याने ते तुम्हाला लिहायचं आहे. 1 घेतली, 2 घेतली, किती घेतल्या. यानंतर त्याच या पेजवरती पाठीमागच्या बाजूने फॉर्म 1चा राहिलेला भाग आहे, गैरवापर अवलंबलेल्या विद्यार्थ्यांचा बैठक क्रमांक. इथं फक्त बैठक क्रमांक तुम्हाला लिहायचा आहे, विषयाचा क्रमांक लिहायचा आहे, बाकी काही लिहायचं नाही आहे. असे 10 रिकाम्या जागा इथं दिलेल्या आहेत, म्हणजे 10 वरती कॉपी केस तुम्हाला सहज करता येऊ शकते. यानंतर एमर्जन्सी कोड वापरण्याची माहिती ही आहे ह्याच पेजवरती पाठीमागच्या साईडला. एमर्जन्सी कोड जर वापरला असेल तर तो बैठक क्रमांकामध्ये त्या कोणत्या याला वापरला त्याचा बैठक क्रमांक लिहा, स्टिकर क्रमांक तो एमर्जन्सीचा जो असेल तो लिहा, विषयाचा क्रमांक लिहा, पेपरचा क्रमांक लिहा असेल तर, आणि रिझन काय होतं तुमचं ते या ठिकाणी चेक करायचे, योग्य कारणावरती गोल करायचे. तर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर हे नक्की काय आहेत. तर 1 नंबर हे शिक्षकांसाठीच होतं. बारकोड चुकीचा जर काही असेल तर त्यासाठी, म्हणजे इथं विषय केंद्र बदलला तर 1 लिहायचा, बारकोड खराब झाला चुकीचा वापरला गेला तर 2 वरती गोल करायचे, गैरमार्ग कॉपीकेस झाली तर 3 वरती गोल करायचं, आणि चौथा ऐनवेळी जर काही प्रविष्ट झाला असेल एखादा विद्यार्थी तर त्याच्यासाठी 4 वरती क्लिक करायचं, आणि याच्या व्यतिरिक्त काही कारण असेल तर इतर 5 वरती क्लिक करा. ह्या फॉर्मचा शेवटचा तिसरा टप्पा आहे खाली असलेली माहिती. यामध्ये सेम तसंच आहे, केंद्र क्रमांक किंवा केंद्र विषय बदलून कोणी आले का, आले असेल तर किती, ती संख्या इथं लिहायला लागते. बारकोड खराब झाला किंवा चुकीचा वापरला गेला आहे तर असे किती विद्यार्थी आहेत त्याचा नंबर तुम्ही इथे लिहा. गैरमार्ग प्रकरण केलं असेल एखाद्या वेळेस स्क्वॉडने, तर मग गैरवापर गैरप्रकार असे किती झाले तुमच्याकडे त्यांची संख्या, ऐनवेळी प्रविष्ट जाणाऱ्यांची संख्या, इतर काही कारणाने तुमच्याकडे आले असेल तर त्यांची संख्या. तर इथं असे संख्या इमर्जन्सी स्टिकरची माहिती घेत आहेत. त्याच्या बाजूला गैरवर्ग केलेले किती विद्यार्थी ते इथं लिहायचे, अनुपस्थितीत किती आहेत ते इथं लिहायचे आणि उपस्थितीत किती विद्यार्थी ते त्याच्या खाली लिहायचं. एकूण उत्तरपत्रिका किती वापरल्या गेल्या ते या ठिकाणी सांगायचं. त्यानंतर आहे फॉर्म नंबर 2. फॉर्म नंबर 2मध्ये फॉर्म नंबर 1मध्ये जी सुरुवातीला इथं माहिती होती सेम ॲज it is तीच माहिती या ठिकाणी आहे. त्यानंतर अनुपस्थितीत विद्यार्थ्यांचा कोड नंबर या ठिकाणी चिटकवायचा आहे. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीचा भेटली असेल तर तुम्ही चिटकू शकता. जर एखादा ॲबसेंट असेल तर त्याचा स्टिकर त्याच पेजवर न ठेवता इकडे तुम्ही जे ॲडमिट केलेलं आहे किंवा तो जो विद्यार्थी ते काही कारणाने आला नसेल तर त्याचा जो काही स्टिकर आहे तो काढून ह्या अनुपस्थित विद्यार्थ्यांच्या कोडवरती चिटकवायचा आहे. ह्यानंतर आहे फॉर्म नंबर 2चे पाठीमागची बाजू, गैरमार्ग किंवा विद्यार्थी बैठक क्रमांक त्यावेळेचे. आता जिथं जिथं काही काम नाही तिथं आपण अशा पद्धतीने पेन्सिलने रेषा मारू शकतो, पेनने रेषा मारू शकाल. त्यानंतर आहे एमर्जन्सी बारकोड नंबर, कोणासाठी कशासाठी वापरला असेल तर ते या ठिकाणी लिहायचं होतं. आणि शेवटचा पार्ट आहे ज्याच्यामध्ये सेम पहिल्या फॉर्ममध्ये आपण जसं पाहिलं तसंच ह्या दुसऱ्या फॉर्मच्या शेवटी माहिती आहे ती भरायची. दोन्ही ठिकाणी बरोबर एकच माहिती येणार आहे. ह्यानंतर आहे फॉर्म नंबर 3, ज्याच्यामध्ये अबसेंटी रिपोर्ट आपण त्याला म्हणूयात की जो अबसेंटी रिपोर्ट आहे. हा इथं 1 2 3 4 कॉलम आहेत, आपण व्यवस्थित पाहूयात. सेंटर नंबर, केंद्र क्रमांक, block number, subject, paper number, medium, seat number, form 2 कुठून सुरू झालं कुठपर्यंत आहे, टायमिंग आहे आणि डेट आहे. तर अशा पद्धतीने रेकॉर्ड तुमच्याकडे असेल तर ते चेक होईल, भरायचे आहे. आणि नंतर तुम्ही सीट नंबर एकाखाली एक लिहायचे, ॲबसेंट असेल तरी सीट नंबर लिहायचे. सप्लिमेंट, नंबर ऑफ सप्लिमेंट, किती सप्लिमेंट घेतल्या त्यांची संख्या लिहायची, 1 घेतली, 2 घेतले, 3 घेतल्या ते त्या ठिकाणी समोर लिहायचं आणि त्याच्यासमोर परत विद्यार्थ्यांची सही आहे, तर ही सही देखील तुम्हाला घेणं भाग आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही 1 ते 3 नंबरचे फॉर्म भरायचे. त्यानंतर प्रश्नपत्रिका वाटण्यासाठी आपल्याला सुरुवात करायची शार्प 11 वाजता आणि दुपारच्या सत्रामध्ये 3 वाजता. तर या ठिकाणी पहा, जे काही फॉर्म भरणे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मराठीमध्ये उल्लेख असल्याने तुम्ही वाचून भरू शकता.
मेन त्याच्या पाठीमागं तुम्हाला चेक करायचं आहे ते म्हणजे फॉर्मवरती दोन ठिकाणी विद्यार्थ्यांची सही आहे, ती सही कंपल्सरी सगळ्यांची घेणं फार गरजेचे आहे. बरेचसे शिक्षक सही घेण्यासाठी पेपर पाठवतात आणि राऊंडमध्ये पुढं ते फिरायला सांगतात, परंतु ही जे सही आहे ती सही करत असताना आपण त्या ठिकाणी उपलब्ध असावं विद्यार्थ्यापाशी, म्हणजे जेणेकरून त्याला काही कळलं नाही तर तो कुठेतरी सही करून टाकतो. तर असं न करता आपण त्याला दाखवायचं की कोणत्या ठिकाणी त्याला सह्या करायच्या आणि त्याच्याकडून सही करून आपणच तो डाटा सगळा समोर घेऊन विद्यार्थी चेक करत जाऊनच सही त्या ठिकाणी करायची. ह्यानंतर प्रश्नपत्रिकांचं वाटप करायचे तर प्रश्नपत्रिकांचे पाकिटं येतात, ते एक 5 मिनिट आधी विद्यार्थ्यांची सही घेऊन फोडण्याची प्रोसेस सुरू करायची. ज्यामध्ये व्यवस्थित सील आहे का विद्यार्थ्यांना दाखवून त्यांची सही त्या ठिकाणी घ्यायची. त्यानंतर त्याच्या आतमध्ये पुन्हा एकदा दुसरा पाकिट येणार आहे, ज्यामध्ये खिडकी पाकिट म्हटलं जातं, त्याच्यातून दिसतं कुठला विषय आहे, कुठली भाषा आहे. तर ती खात्री करायची की आपल्याला ज्या वर्गावरती ज्या ब्लॉकवरती ज्या विषयासाठी सुपरव्हिजन दिले ते तेच आहे का, ते एकदा खात्री करून घ्यायची आणि नंतरच आपल्याला ते खिडकी पाकिट जे आहे ते फोडायचं आहे. तिथून माध्यम वगैरे तुम्हाला कळतं. त्यानंतर प्रश्नपत्रिका वाटप करून घ्यायचे आहेत आणि उरलेल्या जर प्रश्नपत्रिका तुमच्याकडे उरत असतील काही ॲबसेंट असल्यामुळे तर ते पुन्हा त्या पाकिटमध्येच घालून ठेवायचे आहे. विद्यार्थ्यांना उजव्या कोपऱ्यामध्ये बैठक क्रमांक प्रश्नपत्रिकेच्या लिहायला सांगायचं आहे. बरेचसे विद्यार्थी लिहित नाही, टाळाटाळ करत आहेत, तर त्यांच्याकडून ते कंपल्सरी करून घ्यायचे. विद्यार्थ्याच्या प्रश्नपत्रिकेत वरती जे जे बॉक्स आहेत त्या बॉक्समध्ये त्याचा बैठक क्रमांक टाकायला लावायचे. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी कुठल्याही ठिकाणी प्रश्नपत्रिकेवरती काही करू नये, ना रिकाम्या जागा, ना जोड्या, ना चुकीबरोबर किंवा इतर काही खुणा करण्याची सवय असते तर ते या ठिकाणी करू द्यायचं नाही. त्यानंतर आहे 10 परीक्षा काळामध्ये तुम्हाला काय करायचं. परीक्षा काळामध्ये अनावश्यक बोलायचं नाही, मुलांबरोबर चर्चा करत बसायचं नाही, सूचना सतत त्यांना देत राहायच्या नाहीत, शांतपणे पेपर लिहू द्यायचा. ओळखीच्या विद्यार्थ्यांबरोबर गप्पा मारत बसू नका, त्याचा इम्पॅक्ट होतो. ड इतर विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची.
त्यानंतर इतर विद्यार्थ्यांना त्रास म्हणजे आपण काहीतरी बोलत असतो एखाद्या विद्यार्थ्यासोबत आणि मग त्या विद्यार्थ्यांचंही कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, तर त्या प्रकारचे आपल्याला काळजी या ठिकाणी घ्यायची. पुरवणी मागतील तेव्हाच पुरवणी द्यायची आहे, बळजबरीने त्यांना सप्लिमेंट पुरवायच्या नाहीत. पुरवणी बदलल्यास म्हणजे पुरवणी बदलल्या जातात त्याकडं लक्ष द्यावं लागेल. सप्लिमेंट एकदा मिळाली की मेन ॲन्सर शीट बाजूला ठेवली जाते, ती थोडा वेळ बाजूला ठेवतात आणि नंतर आपल्या मित्राकडं ते शेअर करतात, मित्र त्याच्यातून पाहून लिहू शकतो. तर तिथं तुम्हाला काळजी घ्यायची आहे की पुरवण्या दिल्यानंतर पेपर त्यांचे व्यवस्थित त्यांनी ठेवलेले आहेत का. यानंतर आहे गैरमार्ग प्रकारांच्या संदर्भामध्ये केंद्र संचालकांनी लाल पेनने मुखपृष्ठावरती तशी नोंद करायची जर करण्याची वेळ आली तर. गैरमार्ग केल्यास प्रपत्र 1-2 मध्ये व प्रपत्र 3 मध्ये देखील त्याची नोंद करायची. विद्यार्थ्याला दुपारी उत्तरपत्रिका, दुसरी उत्तरपत्रिका द्यायची आहे किंवा जर गैरमार्ग तिथं झाला, त्याची कॉपी पकडली 1 तास, 2 तास, 2.5 तास केव्हाही त्याची कॉपी जर पकडली तर त्याच्याकडून तो पेपर आणि ती सगळी कॉपी काढून घ्यायची, नवीन त्याला पेपर द्यायचा, नवीन इमर्जन्सी स्टिकर त्या ठिकाणी लावायचा आणि सगळी प्रोसेस करायची. तर अशा पद्धतीने हे गैरमार्गाच्या संदर्भामध्ये काम करावं लागतं. त्यानंतर पेपर संपल्यावर ते दोन्ही उत्तरपत्रिका वेगळ्या जमा करायच्या आहेत. केंद्र संचालकांच्या लक्षात आणून द्यायचे ह्या गोष्टी कशा पद्धतीने त्यांना आवश्यक आहे. यानंतर आहे 12 शेवटचे 10 मावळ. पुरवणी जी आहे ती पुरवणी बांधण्याच्या सूचना विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत. त्यानंतर ती सप्लिमेंट आपण बांधायला सांगतो पण वेळ कमी असतो, लिखाण पूर्ण झाले नसतं, तर मग लिहिण्यावरती तुमचा भर, इथं मी सांगितलेल्या सूचनांकडं लक्ष नसतं, म्हणून पुरवणी बांधण्याच्या सूचनांकडं लक्ष द्यायचं, बांधलेल्यांची खात्री आपणच करून घ्यायची. पुरवणी संख्या व मूळ उत्तरपत्रिका यांची बेरीज त्या ठिकाणी लिहायची आहे. ड आहे दिलेल्या दौऱ्याच्या साहाय्याने, ड आहे दिलेल्या दोऱ्याच्या साहाय्यानेच जी पुरवणी घेतलेली असेल ती बांधायचे. स्टेपलर वगैरे पिन वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला वापरता येणार नाही, हे पण सूचना देऊन ठेवायच्या. प्रपत्रक 1, 2, 3 संपूर्ण भरल्याची खात्री करून घ्यायची. शेवटच्या 10 मिनिटामध्ये तुम्हाला हे काम करायचे. पेपर जमा करण्याआधी पेपर घेण्याची तयारी तुम्ही करून ठेवायची. 10 मिनिटे तुमच्याकडे वेळ आहे, तिथे हे सगळे काम कंप्लीट करून पेपर घेण्याच्या तयारीमध्ये थांबायचं आहे.
यानंतर आहे पेपर संपल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे. शेवटची बेल होते त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका त्यांच्याकडून आपण जमा करून घेणार आहोत. मग ते घेतानाच सगळ्या उत्तरपत्रिका जमा करून घ्या, मोजून पहा जेवढे आपल्याकडे ब्लॉकमध्ये विद्यार्थी आहेत तेवढ्या उत्तरपत्रिका आलेल्या आहेत का, पुरवण्या जेवढ्या दिलेल्या होत्या तेवढ्या पुरवण्या आलेल्या आहेत का, सर्व जमा झालेल्यांची खात्री झाल्यानंतरच विद्यार्थ्यांना बाहेर सोडायचं. काही काळानंतर काही आढळल्यास केंद्र संचालक व परिरक्षक यांना लगेच कळवायचं. काही प्रॉब्लेम तुमच्याकडे होऊ द्यात, लगेच वरती कळवायचं आहे. यानंतर शेवटच्या सूचना बघा. विद्यार्थ्याकडे मोबाईल, डिजिटल साहित्य असतं बऱ्यापैकी, तर त्याकडं जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे, ते त्यांच्याकडं ठेवायचं नाही, आपण काढून घ्यायचे आहेत. आपले मोबाईल देखील केंद्र संचालकांकडे जमा करायचे आहेत, तुम्हाला ते वापरता येत नाहीत. बसून सुपरव्हिजन करू नका, व्यवस्थित बोर्डाच्या परीक्षा आहेत, इंटरनल परीक्षांना काय हरकत नाही, परंतु बोर्ड परीक्षेमध्ये मात्र तुम्हाला त्याची काळजी घ्यावी लागते. विद्यार्थी काळ्या निळ्या पेनचा वापर करूनच पेन लिहित असतात, पेपर लिहित असतात, तर काळ्या आणि निळा पेन चालू शकतो, पण त्याच्या व्यतिरिक्त पेन्सिल किंवा पूर्ण पेन्सिलचा वापर करणं अशा पद्धतीचे जे कामं केले जातात त्यावरती तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. पेन्सिल, इतर रंगांचे पेन त्यांना वापरू देऊ नका, अशी नोटीस देखील त्या ठिकाणी लावायची. कोणतीही समस्या असल्यास त्वरित परीक्षा विभागाशी संपर्क साधायचा आहे, त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन ते देऊ शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो एकूण काम तुम्हाला पर्यवेक्षक म्हणून करायचं आहे आणि मग हे जमा झालेले पेपर आपण परीक्षेमध्ये जाऊन समोर द्यायचे आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, पहा, मला वाटते सर्वांच्या लक्षात आलं असेल, शिक्षकांनाही याचा फायदा होणार आहे आणि विद्यार्थ्यांनाही त्याचा फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.